नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भद्रकाली परिसरात एका घरात घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला अटक करण्यात भद्रकाली पोलिसांना यश आलंय. या आरोपीने 50,000 रुपयांची सोन्याची लगड आणि 20,000 रोख रक्कम चोरी केलंय. इम्रान हानिफ पठाण असं अटक आरोपीचं नाव असून तो रेणुकानगर वडाळा नाका परिसरातील राहणार आहे. कुंभारवाडा नागवाडा भद्रकाली येथील महिला नामे श्रीमती सुमनदेवी सुभाष शहा यांच्या घरी चोरी झाल्याची घटना घडली होती. चोरट्यांनी कपाटातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम चोरून नेले. फिर्यादीच्या तक्रारीवरून भद्रकाली पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस शिपाई धनंजय हसे यांच्या गोपनीय बातमीवरून सदर संशयित आरोपितास द्वारका परिसरात सापळा लावून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून चोरी गेलेली 50,000 रुपयांची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्रीनिवास देशमुख, पोलीस निरीक्षक प्रशासन विक्रम मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंके, पोलीस हवालदार कय्यूम सय्यद, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, पोलीस हवालदार संदीप शेळके, पोलीस नाईक लक्ष्मण ठेपणे, पोलीस शिपाई निलेश विखे, पोलीस शिपाई धनंजय हासे, पोलीस शिपाई जावेद शेख अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.